उजनी धरणावर अवलंबून असणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मागील तीन दिवसांपासून उजनी धरणात पाणलोट क्षेत्रासह माढा तालुक्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. पाणलोट क्षेत्रात तीन दिवसात सव्वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर माढा तालुक्यात एकूण सरासरी दोनशे बासष्ट पॉईंट दहा मिलीमीटर इतका पाऊस झालाय. हा पाऊस उजनीसाठी फायदेशीर ठरणार आहे. सोलापूर जिल्ह्याला वरदान ठरलेली उजनी धरणाची पाणी पातळी सध्या मायनसमध्ये एकोणसाठ पॉईंट एक्क्याण्णव टक्के इतकी आहे. तर दररोज शून्य पॉईंट दहा टक्के पाणी पातळीत घटत होती. चार जून रोजी सायंकाळी दहा मिलीमीटर, पाच जून रोजी एक तर सहा रोजी पंधरा मिलीमीटर असा एकूण सव्वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. धरणात एकतीस पॉईंट बावन्न टी एम सी इतका पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. पाणलोट क्षेत्रात असाच पाऊस पडत राहिला तर लवकरच पावसाचं पाणी उजनी धरणात जमा व्हायला सुरुवात होईल. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. दरम्यान माढा तालुक्यात मोडनिंब मंडळात सर्वाधिक पाऊस झाला असून सोलंकरवाडी येथील पूल पावसानं वाहून गेलाय. अनेक ठिकाणी ओढे, नाले आणि तलाव तुडुंब भरल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.